अध्यक्ष महोदय विरार पश्चिम बोळी येथे दिव्यांग पुनर्वसन केंद्र आहे त्या केंद्राची इमारत अतिशय जुनी झाली आहे जीर्ण झाली आहे म्हणून ते इमारत नवीन बांधण्याची अत्यंत आवश्यकता आहे मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयाला त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती करतो आमच्या नालासोपारा मतदारसंघामध्ये विरार पश्चिम येथे शासनाने आरटीआय साठी सर्वे क्रमांक तीनशे शहात्तर ही दोन हेक्टर जागा दिली आहे तिथे आय टी आयसाठी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र बांधण्यासाठी इमारत बांधण्यासाठी निधीची आवश्यकता आहे त्यासाठी आपण निधी द्यावी अशी मी विनंती करतो अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून बांधकाम मंत्री महोदय आदरणीय राजेसाहेबांना विनंती करतो की सार्वजनिक बांधकाम विभाग विराट पूर्व पश्चिमला जोडणारा नारंगी येथील एक ओव्हरब्रिज बांधत आहे रेल ओव्हरब्रिज त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने पंचवीस कोटी रुपये खर्च केला आहे चार पाच कोटीचं काम बाकी आहे पण ते अतिशय संत गतीने चालू आहे लोकांचे प्रचंड प्रमाणात त्यासाठी हाल होतात सहा वर्षापासून हे काम चालू आहे म्हणून ते तातडीने काम करण्याचे पूर्ण करण्याचे आदेश माननीय मंत्री महोदयांनी द्यावेत अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो आरोग्यासाठी आरोग्य मॅडमकडे विनंती अशी आहे की तुमच्या जिल्हा परिषदची जी हॉस्पिटल आहेत आम्ही शाळा आणि हॉस्पिटल दोन्ही महापालिकेने मागितले आहेत पण पर जिल्हा परिषदची दवाखाने पीएससी द्यायला काय अडचणी आहेत तुमचं काहीतरी म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटचं की ह्यासाठी काय आम्हाला त्याचं काय आम्हाला देणार त्या बदल्यात असं काय म्हणणं त्यासाठी आपण आपल्या स्तरावर एक बैठक घेऊन तर जिल्हा परिषद आमच्या महापालिकेकडे दिलं तर अतिशय चांगलं होईल आणि आदरणीय मंत्री महोदय राजेसाहेबांना विनंती करेन ह्यासाठी खर्च काही येणार नाही आपल्या डिपार्टमेंटच्या मालकीची पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीची असलेली जागा एकशे सहा गुंठे जागा आपण न्यायालयाला दिलेली आहे आणि ती न्यायालयाची जागा देताना न्यायालयाच्या मालकीची नावा सात असलेली जागा दहा पश्चिम दहा पूर्व आचो येथील जागा ही आपण मागितली आहे आणि ही जागा ह्याच जागेवरती शासनाने हॉस्पिटलसाठी अडीचशे कोटी आम्हाला मंजूर त्यापैकी पंचवीस कोटी वर्ग झाले आहेत पण ही जागा जर जा सार्वजनिक बांधकाम विभागाने न घेता ती अन्यत्र कुठे जागा घेऊन ही जागा जर जा महापालिकेला दिली तर तिथे चांगल्या प्रकारे हॉस्पिटल या नालासोपारा विभागामध्ये अतिशय होऊ शकतं जवळजवळ तीस कोटी तीस लाख ही जनता या हॉस्पिटलची वाट बघते आपली जनता मनापासून आभार व्यक्त करेल म्हणून ही कामं आपण आदरणीय मंत्री महोदयाला विनंती करतो अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की ही कामं आपण कृपया करावी धन्यवाद व्हीपीएल युट्यूब चॅनलला लाईक ला करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका